Majha Solapur news channel.
यंदा सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघातील एकूण 3618 मतदान केंद्रांपैकी 1840 केंद्रांवर सीसीटीव्ही बसवले जाणार आहेत. या प्रत्येक केंद्रांवरील हालचाल जिल्हाधिकाऱ्यांसह थेट निवडणूक आयोगालाही त्याहून अधिक उमेदवारी अर्ज दाखल झाल्यास जिल्हा प्रशासनाची पंचाईत होणार आहे. सोलापूरपेक्षाही माढा लोकसभा मतदारसंघातून सर्वाधिक अर्ज येतील असा प्रशासनाचा अंदाज आहे. पण सकल मराठा समाजाने निवडणूक काळात सहकार्य करावे असे आवाहन प्रशासनाने केले आहे. दरम्यान उमेदवारी अर्ज भरताना उमेदवारांना त्यांचे सोशल मीडिया अकाउंट चालवणाऱ्यांची नावे द्यावी लागणार आहेत. त्याशिवाय कोणी परस्पर प्रचार करीत असल्यास त्याच्यावर कडक कारवाई होऊ शकते असा इशारा जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी दिला आहे. सोशल मीडिया वापरणाऱ्यांनी आपल्याकडून कोणाची बदनामी होणार नाही, दोन गटात धर्म किंवा जातीत तेढ निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी असे आवाहन देखील जिल्हाधिकाऱ्यांनी केले आहे. सोशल मीडियातून अपप्रचार केल्यास किंवा आचारसंहितेचा भंग केल्यास संबंधितांवर माहिती तंत्रज्ञान कायदा व भारतीय दंडविधान कायद्याअंतर्गत ठोस कारवाई होणार आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.